तर रत्नागिरी बस स्थानकाचं रुपडं पालटणार. रत्नागिरी जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असणारं रत्नागिरी बस स्थानक हायटेक करण्याचा निर्धार राष्ट्रवादीकडून केला गेला आणि त्याला शिवसेनेने पाठिंबा देत त्याचं भूमिपूजन केलं. त्यामुळे आता या बस स्थानकाचं खऱ्या अर्थानं रुपडं पालटणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठं जिल्ह्याचं ठिकाण असणारं रत्नागिरी बस स्थानक अत्याधुनिक करण्याच्या दृष्टीने शिवसेनेने कंबर कसली असून जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र वायकर तसेच सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार विनायक राऊत यांनी या नूतन होणाऱ्या बस स्थानकाचं भूमिपूजन केलं होतं. सहा महिने उलटल्यानंतर त्याचं काम होत नसल्याने त्यावर रत्नागिरी खबरदारने आवाज उठवला होता. अखेर मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर या बसस्थानकाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होत असून या बसस्थानकाचं रुपडं पालटणार आहे. तर या बसस्थानकामध्ये येणाऱ्या सर्व बस रहाटाघरकडे वर्ग करण्यात आले असून जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून पुरेशी काळजी घेतली जाणार आहे. नवीन होणाऱ्या बसस्थानकामुळे प्रशस्त जागा तसेच व्यापारीकरणाला चालना मिळणार असल्याचं सहा महिन्यापूर्वी उद्घाटन प्रसंगी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी सांगितलं होतं. मात्र रत्नागिरी बसस्थानक हायटेक होणार असल्याने त्याचा फायदा या परिसरातील व्यापाऱ्यांना होईल आणि त्याचबरोबर रत्नागिरीचा चेहरा मोहराही बदलेल.